शुभविवाह या मालिकेच्या 6 जूनच्या भागामध्ये आकाश बिलकुल तयार नसतो भानुशालींना ती केस देण्यासाठी. आकाश सांगत असतो, मला नाही वाटत की राजा काकांची केस भानुशाली ही व्यवस्थित लढू शकतील, कारण भानुशालींना या प्रकरणामध्ये काही माहीत नाही आहे. यावरती आता मात्र रागिणी सांगत असते, नाही आकाश, मला तुझं म्हणणं नाही पटत आहे. अरे चांगल्यातला चांगला वकील कोणीही ही केस घ्यायला तयार नाहीये आणि आपण भानुशालींना खूप चांगलं ओळखतो ना, भानुशालींना या प्रकरणामध्ये सगळी माहिती आहे आणि मुळात भानुशाली यांनी आपल्याला आत्तापर्यंत किती मदत केली आकाश, तू विसरलास का? भानुशाली आपल्यासाठी किती काही करायला तयार असतात. म्हणूनच मला असं वाटतंय की या प्रकरणामध्ये जर का भानुशालींनी लक्ष घातलं ना तर आणि तरच आपली केस व्यवस्थितपणे होऊ शकते. राजारामांसाठी मी काहीही करायला तयार आहे. यावरती भानुशाली नाटक करत म्हणतात, म्हणजे आकाशला जर का मान्य नसेल ना की मी ही केस लढावी तर मी ही केस नाही लढणार. म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये आकाशला मान्य नाही तर ही केस मी सोडत आहे, असं म्हणत मुद्दाम भानुशाली नाटक करायला सुरुवात करतात. आणि त्यावरती रागिणी म्हणते, नाही भानुशाली, म्हणजे तुम्ही असं काही करू नका, या सगळ्या केसमध्ये तुम्हीच राजारामांना सोडवू शकता हे मला माहिती आहे. काय गं भूमी, तुला काय वाटतं? असं म्हणत मुद्दाम भूमीवरती आता मात्र ती सगळं प्रकरण टाकते. भूमी म्हणते, मी काय सांगू या सगळ्यामध्ये, मला या सगळ्यामध्ये खरंच काही माहिती नाहीये, मला यातलं काही कळत नाहीये, फक्त मला इतकंच वाटतं की या प्रकरणामध्ये राजा काकांनी लवकरात लवकर सुटावं आणि बाहेर यावं इतकंच मला वाटतं, असं म्हणत भूमी आपलं मत मांडत असते. त्यावरती रागिणी म्हणते, मला पण इतकंच वाटतं, मला सुद्धा इतकंच वाटतं की यांची सुटका व्हावी आणि त्यासाठी मला नाही वाटत की भानुशाली इतकं आपल्याला दुसरं कोणी मदत करू शकतं. यावरती भूमी म्हणते, हो, म्हणजे जर का राजा का सुटणार असतील तर केस भानुशालींना द्यायला काही हरकत नाहीये. आता मात्र इकडे आकाश विचार करत असतो, भूमी तुला माहिती नाहीये, आपण माकडाच्या हातात कोलीत देतोय, म्हणजे तो या प्रकरणाचा कसा फायदा करून घेईल हे भूमी तुला खरंच माहिती नाहीये. हा भानुशाली दिसतो तितका साधा सोपा सरळ नाहीये, हा भानुशाली आपल्या वाईटावरती आहे, आपल्याला वेगळं करण्यासाठी टपलेला आहे. तितक्यात आता रागिणी सांगते, भूमी एक काम कर बरं, भानुशालींना बाहेरपर्यंत सोडून ये, असं म्हणत भूमीला मुद्दाम आता रागिणी भानुशालींच्या सोबत पाठवते. भूमी भानुशालींना घेऊन आता बाहेर येते. तोपर्यंत आकाश म्हणतो, अगं आत्या तुला माहिती आहे ना, मी तुला आणि आजीला सगळ्यांना सांगितलंय ना की भानुशाली हा ना भूमीच्या जवळजवळ करण्याचा प्रयत्न करतोय आणि तरी सुद्धा आपण या सगळ्या प्रकारामध्ये त्याला आपली केस द्यायची आहे, असं म्हणत मात्र आता इकडे आकाश चिडलेला असतो. आजी म्हणते, आकाश अरे ऐक तरी. त्यावरती आजी म्हणते, रागिणी मला पण हे पटत नाही. रागिणी म्हणते, आई आपण एक काम करू शकतो ना, आपण भूमीला आणि भानुशालींना एकत्र येऊच द्यायचं नाही, आपण हे दोन प्रकरणं वेगवेगळी ठेवायची. दोन्ही प्रकरणं जर का आपण वेगवेगळी ठेवली ना तर कदाचित या प्रकरणामध्ये आपल्याला त्रास नाही होणार, असं म्हणत मात्र आता इकडे इकडे रागिणी मुद्दाम आपला डाव साधत असते, पण आकाशला हे पटत नसतं. बाहेर आल्यावर ती भानुशाली म्हणतात, भूमी मॅडम, मी तुम्हाला काही प्रश्न विचारला होता, या प्रश्नाचं तुम्ही मला उत्तरच नाही दिलं. भूमी सांगते, मी या प्रश्नासाठी किंवा लग्नासाठी अजूनही तयार नाहीये. भानुशाली म्हणतात, मग तयार व्हा. बघा ना, म्हणजे मी एक इतका प्रतिष्ठित वकील आहे, मी प्रतिष्ठित वकील असून सुद्धा तुमच्या घरच्यांसाठी इतकं करतो आहे. म्हणजे तुमच्या आईबाबांना मी न माझं घर राहायला दिलं, कोण देतं? म्हणजे रँडम कोणत्या व्यक्तीला कोण घर राहायला देतं का? त्याचप्रमाणे तुमच्या बाबांना मी नोकरी बघून दिली, त्याचप्रमाणे त्यांना स्कूटर घेऊन दिली. हे सगळं कोण करतं? आपलंच माणूस करतं ना. या सगळ्याचा पण तुम्ही विचार करावा असं म्हणत भानुशाली आपण केलेल्या उपकारांची भूमीला सारखी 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 जाणीव करून देऊन त्या उपकारांच्या ओझ्याखाली तिला दाबून टाकून लग्नाचा होकार घेण्यासाठी प्रयत्न करत असतात. बराच वेळ झाला भूमी भानुशालींना भेटून काही आलेली नसते, म्हणून आकाशची तगतग होत असते, अजून का नाही भूमी आली, अजून का नाही भूमी आली. तितक्यात तिथे मानसी आणि अथर्व येतात. आकाश म्हणतो, मनू अजून नाही का आली भूमी? यावरती मानसी म्हणते, हो येईलच ती. यावरती आकाश म्हणतो, नाही, माझा जीव ना खूप घाबरा घुबरा होतोय. त्यावरती अथर्व समोर येतो. अथर्वला समोर बघितल्यावरती आकाश त्याला कडकडून मिठी मारतो. मग अथर्वच्या मनामधला सगळा राग निघून जातो आणि तो सुद्धा आकाशला कडकडून मिठी मारतो आणि तो म्हणतो, आकाश तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. म्हणजे भूमिताई ही फक्त तुझी आहे आणि तुझीच राहणार आहे. भानुशाली असं तिला मिळवूच शकत नाहीत, त्यामुळे तू कोणत्याही गोष्टीची चिंता करू नकोस, ते भानुशाली काहीही करू शकणार नाही. आकाश म्हणतो, खरंच ना, तुला असं वाटतंय ना या सगळ्यामध्ये भूमी भानुशालींच्या गोडगोड बोलण्याला भुलणार नाही? यावरती अथर्व म्हणतो, हो. आकाश त्याची आता आता त्याला मिठी मारून म्हणतो, खरं सांगू का अथर्व, तर इतके दिवस मी तुझ्याशी जे वागलो ना, खरंच मला माफ कर, म्हणजे मी जरा तुझ्याशी रूढच वागलो ना, असं म्हणत तो आता अथर्वची माफीच मागायला लागतो. तोपर्यंत इकडे भानुशाली सांगत असतो, तुम्ही या गोष्टीचा विचार करा, किती दिवस असं स्वतःला उगाचच या प्रकरणामध्ये अडकवून ठेवाल? तुमची जागा जिथे आहे तिथे तुम्ही जायला पाहिजे, या घरामध्ये तुमची काय जागा आहे, असं म्हणत मुद्दाम मुद्दाम आता मात्र भानुशाली भूमीला उपकारांची जाणीव करून देत तुम्ही मला होकार द्या हेच ओरडून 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 सांगण्याचं काम करत असतात. इकडे आता अथर्वला आकाश म्हणत असतो, खरंच मला माफ कर, म्हणजे या काही दिवसामध्ये ना माझी इतकी चिडचिड झाली ना आणि ती चिडचिड मी सगळी तुझ्यावरती काढली, तो सगळा राग मी तुझ्यावरती काढला, त्याचं मला इतकं गिल्ट वाटतंय ना आणि त्यासाठी तू मला माफ कर. यावरती आता मात्र अथर्व म्हणतो, तू ज्या वेळेला मला मिठी मारलीस ना त्याच वेळेला माझा सगळा राग लोभ हे सगळं निघून गेलेलं आहे आणि तुझ्याबद्दलचा कोणताही राग राहिलेला नाहीये. तू फक्त एक लक्षात ठेव, भूमिताई तुझी आहे, ती कायम तुझीच राहणार, तुला कोणासाठीही इन्सिक्युअर व्हायची काही गरज नाहीये, असं म्हणत आता तो मात्र इकडे आकाशला समजवत असतो.
त्याच वेळेला इकडे आता आकाश भूमीची वाट पाहत असताना भूमी येते. भूमी म्हणते, अरे आकाश, ते काय झालं, भानुशालीनं बाबांच्याबद्दल बोलत होते म्हणून थोडा लेट झाला. आकाश म्हणतो काही प्रॉब्लेम नाहीये. आत्तापर्यंत चिडलेला आकाश क्षणात शांत होतो आणि म्हणतो, अगं आम्ही तर आपल्या घरात जी पूजा होणार आहे ना त्याबद्दल चर्चा करत होतो. मग मात्र भूमी म्हणते, पूजा ना, हा मग बाकी सगळ्या सामानाची यादी वगैरे अथर्व तुम्ही दोघं जण जाणार आहात ना. आणि मग भूमी पूजेसाठी इतकी तल्लीन होऊन बोलायला लागते जशी की तिच्याच घरातली पूजा आहे, तीच त्या पूजेला बसणार आहे, अशा पद्धतीने ती आता सगळं समजावून सांगत असते. म्हणजे आता अथर्व तू काय आणायचं, मनू तू काय आणायचं, पूजेसाठी कसल्या कसल्या गोष्टींची आवश्यकता आहे, कशी पूजेची मांडणी होईल, हे सगळं आता भूमी इतकी तल्लीन होऊन सांगत असते आणि आकाश तितकाच तल्लीन होऊन तिच्याकडे पाहत असतो आणि तो विचार करतो, भूमी अगं इतक्या तल्लीन होऊन फक्त आणि फक्त आपल्याच लोकांसाठी आपण करत असतो, कधी कळणार आहे तुला की तू याच घरचा भाग आहेस म्हणून. असं म्हणत आकाश तिच्याकडे पाहत असतो. भूमी पूजेची यादी करत असते, कुणाला काय सांगायचं कुणाला काय सांगायचं हे सगळं लिहून काढत असते. आकाश तिच्याकडे पाहता पाहता तिच्या चेहऱ्यावरून आलेली केसांची बट बाजूला करतो आणि भूमी त्याच्याकडे पाहतच बसते. तितक्यात तिथे वेदांगी येते. वेदांगी आल्यावरती माहोल लगेच बदलतो. वेदांगी म्हणते, आकाश तुला माहिती आहे ना आपल्याला सायकल राईडवरती जायचं आहे, म्हणजे आपण दोघांनी सायकल राईड करायची आहे. सायकल राईड म्हटल्यावरती भूमीच्या रागाचा पारा चढतो, कारण तिच्या आठवणी तिला आठवत नसल्या तरी याआधी आपण आकाशसोबत सायकलवरती गेलोय का, आणि आकाश मी आणि सायकल काहीतरी वेगळं समीकरण आहे. मग आता आकाश आणि वेदांगी आणि सायकल हे समीकरण तिला कसं सहन होणार? त्यामुळे सायकलचा विषय काढल्यावरती भूमी एकदम चिडते आणि त्यावेळेला वेदांगी म्हणते, आकाश आपण दोघांनी डबल सीट सायकल करायची आहे ना ड्राईव्ह. आकाश म्हणतो, अगं नाही गं, माझा पाय बघ की, मला कसं जमणार. वेदांगी म्हणते, मी आहे ना, मी तुला बरोबर येऊन देईन, आपण दोघांनी छानपैकी सायकल राईड एन्जॉय करायची आहे. असं म्हणता म्हणता दोघंजण सायकलबद्दल बोलतात आणि भूमीच्या चेहऱ्यावरचे बदलणारे हावभाव आकाश पाहायला लागतो. आकाश पाहतो की क्षणाक्षणाला भूमीच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलतायत, भूमीला राग येतोय. मग आकाश म्हणतो, ठीक आहे, आपण एका टायमिंगला या सायकल राईडला जाऊया, तुम्ही काहीही काळजी करू नकोस तू वेदांगी, आपण दोघंजण तिकडे जायचं म्हणजे जायचं. असं म्हणत मुद्दाम आकाश या सगळ्यामध्ये भूमीला चिडवण्याचं काम करत असतो आणि भूमी तितकीच चिडलेली असते आणि काहीतरी याच्यामध्ये आपल्याला करायला पाहिजे, या दोघांनी सायकल चालवायला जायला नाहीच पाहिजे. आणि त्या दोघांकडे बघता बघता भूमी चिडते आणि आता तिथे सायकल वेदांगीची ठेवलेली असते त्या ठिकाणी दबक्या पावलाने भूमी जाते. जाताना तिच्या मनामध्ये विचार येत असतो की मी काहीतरी चुकीचं करते आहे किंवा मी काहीतरी चुकीचंच करायला चाललेली आहे, पण नाही, ह्या सगळ्या प्रकरणामध्ये मला हे करायलाच पाहिजे, मी आता काहीही झालं ना तरी मला स्वतःला थांबवू शकत नाही.
असं म्हणत मग मात्र भूमी लगेच जिथे वेदांगीची सायकल ठेवले त्या ठिकाणी जाते. जिथे वेदांगीची सायकल ठेवले त्या ठिकाणी गेल्यावरती आता ताबडतोब भूमी इकडे सायकलची हवा काढते. हवा काढताना भूमी विचार करत असते, नाही म्हणजे कितीही माझं जरी चुकत असलं ना तरी मी का माहीत नाही पण वेदांगी, आकाश आणि सायकल हे मी कधीच पाहू शकत नाही. आकाश आणि वेदांगी सायकल घेऊन जात आहेत हे सत्य मला कधीच सहन होणार नाही, असं म्हणत ती हे चुकीची गोष्ट सुद्धा करते. आणि ती चुकीची गोष्ट करताना तिला काही काही वाटत नाही, कारण तिचं प्रेम त्याच्यामध्ये दडलेलं असतं आणि याच प्रेमापोटी तिने सायकलमधली हवा काढलेली असते. मग हवा काढून ज्या वेळेला भूमी आता तिकडून निघून जाणार तेवढ्यात आकाश मागे येऊन उभा राहतो. भूमी मागे वळणार तितक्यात आकाश तिला पाहतो. आकाश हे सगळं पाहतो आणि मी तुला पाहिलेलं आहे असं तिला दाखवून सुद्धा देतो. त्यानंतर मग मात्र भूमी थोडीशी ऑकवर्ड होते आणि आकाशच्या रूममध्ये येते. आकाशच्या रूममध्ये आल्यावरती आकाश तिच्या मागे येतो. मागे आल्यावरती आकाश म्हणतो, आज जे तू काही केलंस ना भूमी, मला हे अजिबात आवडलं नाही, मला त्याचं उत्तर हवं आहे. का केलंस तू हे भूमी? म्हणजे हा आज जो केलास ना तो बालिशपणा होता, म्हणजे इतका बालिशपणा तुझ्याकडून मला अपेक्षित नाहीये, तू कसं काय हे सगळं करू शकतेस, असं म्हणत आकाश भूमीला जाब विचारतो. आता भूमीकडे काही उत्तर नसतं. आकाश म्हणतो, मी तुझ्या उत्तराची वाट पाहतोय भूमी, मला काहीही करून उत्तर तुझ्या तोंडूनच ऐकायचं आहे. भूमी म्हणते, माझ्याकडे उत्तर नाहीये, त्यावेळेला मला जे वाटलं ना ते मी केलं, मला जे वाटलं ते मी केलं आणि या सगळ्या प्रकारामध्ये मला नाही माहिती मी हे का केलं. आकाश म्हणतो, असं कसं, तू असं खोटं बोलूच शकत नाहीस, कारण मी बघितलंय ना की तू हे स्वतःहून जाऊन केलंस, असं नाही तू बोलू शकत की मला नाही माहिती हे कसं घडलं ते, हे तुझं बोलणं पूर्णपणे चुकीचं आहे, असं म्हणत आकाश तिला मुद्दाम आता घोळामध्ये घेण्याचा प्रयत्न करत असतो. भूमी म्हणते, मी म्हटलं ना मला नाही माहिती, आणि तिला जुन्या आठवणी आठवत असतात. ती सांगते, मला माहीत नाही पण तू आणि सायकल हे आणि वेदांगी मी तिघांना एकत्र बघू शकत नाही. तू वेदांगीला अजून काहीही दे, तिच्यासोबत कुठेही जा, पण सायकल घेऊन सायकल राईडवरती गेलास तर मला चालणार नाही, हे मात्र ठाम आहे. आकाश म्हणतो, असं का? भूमी म्हणते, मला नाही माहिती, तू सायकल चालवायची ती फक्त आणि फक्त माझ्यासोबत आणि माझ्यासोबत, असं म्हणत भूमी हक्काने आकाशला सायकल कुणाही सोबत चालवायची नाही हे ठामपणे सांगत असते. आणि मात्र आकाशला समजत असतं की हळूहळू भूमीची आता मात्र स्मृती परत यायला लागलेली आहे. आकाश म्हणतो, पण माझ्या प्रश्नाचं उत्तर तसंच आहे, तुला का असं वाटलं की मी तुझ्यासोबत सायकल चालवावी? पण भूमीचं या प्रश्नाचं उत्तरच नसतं, कारण तिला या प्रश्नाचं उत्तरच माहीत नसतं. तिची स्मृती परत आली नसल्यामुळे तिला हे काही कळत नसतं, पण मनाचा कौल मात्र वेगळंच काहीतरी सांगत असतो. इकडे पूजेची सगळी तयारी होते. पूजेची तयारी करत असताना वेदांगी पुढे पुढे करत असते, म्हणजे मी आकाशची गर्लफ्रेंड, मीच या घरामध्ये सगळं करणार अशा आविर्भावात ती भूमीसमोर मिरवत असताना फोनवरती बोलता बोलता दिवा उचलते.
फोनवरती बोलता बोलता दिवा उचलल्यावरती दिवा खाडकन खाली पडत असतो. तितक्यात भूमी येते, तो दिवा वाचवते. दिवा वाचवून भूमी म्हणते, काय चाललंय हे तुझं? म्हणजे देवाच्या कार्यामध्ये पूजेमध्ये अशी हलगर्जी माझ्या घरात चाललेली मला चालणार नाही वेदांगी. माझ्या घरात पूजेमध्ये अशी हलगर्जी पुन्हा होता कामा नये, खबरदार. असं म्हणत तो दिवा ती आपल्या हातात घेते. पुन्हा सागरसंगीत तो दिवा लावते. आकाश हे सगळं पाहतो आणि आज भूमी पहिल्यांदा माझं घर असं म्हटली म्हणजे आता भूमीला हळूहळू स्मृती परत येते आहे. भूमीला काही गोष्टी आठवू लागतील आता हळूहळू, असं म्हणत आकाश खूप खुश होतो आणि तो ताबडतोब इकडे आता मानसीला सांगतो, कसं आहे ना, भूमीला आता आमचा शुभविवाह हा आठवायला लागलेला आहे. थोड्याच दिवसात भूमी आता माझा स्वीकार नवरा म्हणून नक्की करेल आणि तिला सगळं आठवेल आणि त्या क्षणाची मी आतुरतेने वाट पाहत आहे, असं म्हणत आकाश आता भूमीच्या स्मृती परत येण्याची आतुरतेने वाट पाहत असतो आणि आपण सुद्धा प्रेक्षक या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत.